साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला शहरातील डिपॉल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये महापुरुषांचे फोटो मुख्य ऑफिसमध्ये नसल्याने या स्कूलमध्ये फोटो लावावे अशी मागणी यावेळी मनसेच्या वतीने स्कूल प्रशासनाकडे करण्यात आली होती. याची दखल घेत स्कूलमध्ये सर्व महापुरुषांचे फोटो लावल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागणीला यश येताच स्कूलमध्ये लाडू वाटप मनसेने आनंद उत्सव साजरा केला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
येवला येथील डिपॉल इंग्लिश मीडियम स्कूल येथे जे ज्यांनी देशासाठी बलिदान दिले अशा महापुरुषांचे फोटो लावण्यात आलेले नव्हते, परंतु या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने डिपॉल इंग्लिश मीडियम येथे निवेदन देऊन त्यांना सूचना केली होती की आपण सोळा तारखेपर्यंत जर महापुरुषांचे फोटो लावले नाही तर आम्ही त्या ठिकाणी उग्र आंदोलन करू. परंतु डिपॉल शाळेने याची दखल घेऊन ताबडतोब त्यांच्या ऑफिसमध्ये महापुरुषांचे फोटो लावलेले असल्याने आम्ही आज या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करीत आहे. तर डिपॉल शाळेने आमची मागणी मान्य केली, याबद्दल डिपॉल इंग्लिश मीडियमचे खूप खूप आभारी आहोत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने डिपॉल इंग्लिश मीडियम स्कूल यांना निवेदन देण्यात आलेले होते की त्या शाळेमध्ये मुख्य कार्यालयामध्ये अ, महापुरुषांचे फोटो नसल्या कारणाने आम्ही त्यांना निवेदनात एक मागणी केलेली होती की साधारण एक पन्नास सोळा ऑगस्टच्या आत आपण तिथे महापुरुषांचे फोटो लावण्यात यावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मोठं आंदोलन छेडण्यात येईल. त्या संदर्भात आज आम्ही इथे आलो असता त्यांनी महापुरुषांचे फोटो हे दुसऱ्याच दिवशी लावलेले असे त्यांनी सांगितले. म्हणून आम्ही आज त्यांना लाडू देऊन आनंदोत्सव त्यांचा आम्ही सा- साजरा केलेला आहे.